नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता पडला का नाही ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा काल म्हणजेच चोवीस तारखेपासून प्रत्येक माता भगिनीच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना हे पैसे पडलेले आहेत. ते उर्वरित महिला आहेत त्यांची डी बी टी नसल्यामुळे किंवा तांत्रिक कारणामुळे जर पैसे अडकले असतील तर त्या माता भगिनींना काय करायचं, तर तो माता भगिनींनो तुम्हाला तुमचं आधार हे डी बी टीशी लिंक करून घ्या आणि जेणेकरून तुमचं काय होईल की आधार सीडिंगमुळे तुमचे काही अडचणी आल्या असेल तर ते लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये पडण्यासाठी मदत होईल. तर माता भगिनींनो, तुमचं जर पैसे पडले नसतील तर तुम्हाला के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्हाला मोबाईल नंबर बँकेला रजिस्टर करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हप्ते आतापर्यंत किती पडलेत आणि आपल्याला किती रुपये आलेले आहेत आणि ते कुठल्या बँकेत आलेले आहेत हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला तुमचा अर्ज लॉग इन करायचा आहे आणि अर्ज लॉग इन कसा करायचा ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती पण तो व्हिडिओ आहे, पण आपण तो पण दुसरा स्पेशली व्हिडिओ बनवूया की लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते कुठल्या बँकेत पडलेत आणि किती हप्ते पडलेत आणि किती रक्कम जमा झाली ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता पडला का नाही ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.